आत्ताच का आली ही योजना?
हं, हं, हं.
ह्या ज्या तुम्ही महिलांचं म्हणताय ना, ह्या योजना आत्ताच का यायला लागलेत? मग तुम्ही काय करताय माहिती आहे का, जे स्वावलंबन आहे ना त्याचं पूर्ण खच्चीकरण करताय.
हं. हं.
लाडकी बहीण योजना ही तर काही बरोबर नाही आहे, नाहीच आहे.
नाहीये. बरं.
आणि तीन हजार दाखवते ते सुद्धा ते एक हेच आहे.
हं, हं.
म्हणजे आता शासनच कर्जबाजारी आहे तर देणार कुठून आहे ना?
हं.
आजकाल लोक मोबाईलमुळे खूप हुशार झालेत.
हं.
कोणीही अडाणी राहिलं नाही आणि धडधडीत बोलून टाकतात.
बरं.
आणि त्यांना शिक्षा म्हणजे जाग्याला शिक्षा झाली तरच पुढं म्हणजे अशी गुन्हे करणार नाहीत ना. आणि त्याला जर मोकळा सोडून दिला तर परत अजून दुसरी गुन्हे करायला रिकामच झाले ना.
हं.
म्हणून ते कसं महिलांची सुरक्षा ही मेन महत्त्वाचा मुद्दा आहे.
पाच वर्षाच्या मुलीपासून साठ वर्षाच्या आजीबाईपर्यंत सगळ्यांची सुरक्षितता महत्त्वाची आहे.
हं. हं.
आणि ह्या घटना झाल्या किंवा सुशिक्षित मुली असू, डॉक्टर इंजिनियर असू, त्याही सुरक्षित नाही आहेत.
हं.
आता न्यूजमध्ये दाखवत आहेत किती जे बॅगा पकडले आहेत त्यामध्ये किती पैसे निघाले.
हं. हं. हं.
असे पैसे वाटण्यापेक्षा तुम्ही काहीतरी निर्माण म्हणजे काहीतरी प्रगती करा ना.
पण त्यांच्याच घरात एकी नाही एक तर मेन महत्त्वाचं.
नाही. एकी नाही.
खाली कशी राहील सांगा मला.
हं.
खाली पण इथं फोडाफोडीचं राजकारण चालू झालं ना, कारण.
नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे ए बी मराठी न्यूजवरती. सातत्यानं आपण या चॅनलवरती ग्राउंड रिपोर्ट्स पाहिले विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने, पण आजचा हा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, कारण की जेव्हा जेव्हा आपण गावागावात जात होतो, ग्राउंड रिपोर्ट्स घेत होतो, तिथं महिलांची संख्या ही अ, खूप कमी होती किंवा अ, नव्हतीच असं म्हणायला पण हरकत नाही आहे. मात्र स्पेशली महिलांना काय वाटतं या निवडणुकीविषयी, त्यांचे प्रश्न कितपत सुटलेत याविषयीचा आजचा हा ग्राउंड रिपोर्ट आहे. खरं तर आज सतरा तारीख आहे, सायंकाळची वेळ आहे. उद्या पाच वाजता प्रचाराची जी रणधुमाळी आहे ती संपणार आहे खरं तर. मात्र या महिलांना काय वाटतं, त्यांचे काय प्रश्न आहेत ते आपण त्यांनाच त्यांच्याशी चर्चा करून विचारून घेणार आहोत. का हो? नमस्कार, काय नाव आहे?
नमस्ते. रंजना तरटे.
हं. काय वातावरण झालं का तयार निवडणुकीचं?
हो, छान, मस्त.
छान.
हो हो.
कसं वाटतंय?
छान वाटतं आहे.
हं.
आणि काय, जो आपल्याला छान कुठला उमेदवार वाटतो त्यालाच त्याला मतदान करायचं.
हं. करायचं.
हो हो.
बरं. काय महिलांचे प्रश्न सुटलेत का?
नाही नाही, दीड हजार रुपये दिले म्हणजे गॅस सिलेंडर कमी करावं फक्त आणि अजून काही प्रश्न आहेत बायकांचे, ते सुरक्षा पण नाही आहे तसं म्हणायला गेलं तर बायकांना जास्त.
हं. हं. हं, हं, हं.
ते सो म्हणजे सरकारनं त्याच्याकडं लक्ष द्यायला पाहिजे की कशा म महिला सुरक्षित होतील.
हं. बरं.
आणि हे नाही की दीड हजार रुपये दिले म्हणजे महिलांना ते सगळंच आलं असं नाही आहे.
हं. हं, हं.
त्यापेक्षा त्यांनी दुसरं म्हणजे सुरक्षतेच्या ह्याने किंवा मग बाय बाय महिलांसाठी जे शिक्षणाचं मोफत शिक्षण करावं मुलींसाठी.
हं. हं. हं, हं. ते केलं की आता युती महायुतीनं.
हां, <chuckles> पण ते होईल तेव्हा खरं.
होय.
हं, जेव्हा होईल तेव्हा खरं.
काय वाटतं? मला एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे, म्हणजे आता दोन हजार चोवीसची जी विधानसभा निवडणूक आहे त्यात सगळ्यात केंद्रस्थानी ज्या होत्या त्या महिला होत्या. म्हणजे महायुती सरकारनं दीड हजार रुपये लाड माझी लाडकी बहीण योजने थ्रू दिलेले आहेत महिलांना, आणि महाविकास आघाडीनं सुद्धा त्यांच्या अजेंडामध्ये सांगितलं की महालक्ष्मी योजनेअंतर्गत त्यांना दीड तीन हजार रुपये देण्यात येणार. तर या सगळ्या गोष्टींमधून एक महत्त्वाचा फॅक्टर जो आहे तो लक्षात येतोय की महिला अ, एक फोकसमध्ये आहेत आणि या सगळ्या गोष्टीबद्दल महिलांना काय वाटतंय, काय लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतंय, मला त्याच्यावरच फोकस करायचा आहे.
अं, लाडकी बहीण योजना ही तर काही बरोबर नाही आहे, नाहीच आहे.
नाही आहे.
आणि तीन हजार दाखवते ते सुद्धा ते एक हेच आहे.
हं, हं.
म्हणजे आता शासनच कर्जबाजारी आहे तर देणार कुठून आहे ना एवढं.
हं. हं, हं.
आणि हे एका चार महिन्यात लगेचच महिला योजनाचं चालू करू शकतात. मग ज्यावेळेस रेप वगैरे होते त्यावेळेस का कानून चालू करू शकत नाहीत?
हं.
जो कायदा आहे फाशीचा वगैरे तो त्यांनी दिलेला पाहिजे असे.
हं, हं.
आणि बाकीचं
हा यांचा मुद्दा अगदी योग्य आहे.
हां
हं.
म्हणजे अ, ज्या काही अत्याचाराच्या घटना होतात, हं, रोखठोक तिथल्या तिथं शिक्षा पाहिजे.
बरं.
त्याला सबूत गोळा करा, परत अ, ते फि फिरवाफिरवी करायचं, हे असं करण्यापेक्षा जिथं तुम्हाला गरज आहे ना तिथं तुम्ही फ्लेक्झिबिलिटी आणा ना.
हं. हं.
तुमच्या राज्यघटनेत असू दे, न्यायव्यवस्थेत असू दे, ती जी फ्लेक्झिबिलिटी आपल्या आपण म्हणतो ना की आपली लवचिकता आहे राज्यघटनेत किंवा न्यायव्यवस्थेत, मग ही न्यायव्यवस्था त्यावेळेस कुठं जाते?
हं. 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 हं.
मग ज्यावेळेस जिथं गरज आहे ना, शासनानं सगळ्यांनी एकजूट होऊन तो जो गुन्हेगार आहे त्याला पाठीशी न घालता अमुक अमुक पक्षाचा, तमुक तमुक पक्षाचा किंवा ह्या अधिकाऱ्याचा तो नातलग आहे असं नाही करता तुम्ही तिथल्या त्याला तिथं त्याला शिक्षा पाहिजे, जेणेकरून कुणीही पुढं पाऊल उचलता कामा नये.
हं. हं. हं.
महिलेच्या म्हणजे अत्याचार, गुन्हा वगैरे होतो, रेप केस होतात, काय असेल ते, कुणीही धाडस करू नये असं त्याला चौकात आणून तिथल्या तिथं शिक्षा पाहिजे.
हं, हं. हं. हं.
त्याला तुम्ही सबूत किंवा बाकीचं जे फॉर्मॅलिटीज आहेत इथं तुम्ही गोळा करू नका ना.
हं, हं.
आणि जे तुम्ही आता हे दीड हजार तीन हजार करताय त्याच्याभोवती जर राजकारण फिरत असेल तुमचं तर मग विकास कुठे? मग प्रॉपर तुम्ही बेरोजगारी वाढण्यापेक्षा महिलांना देऊन मग बाकीचे घरचे कुठं जाणार ना, पुरुष मंडळी, मुलं, तरुण पिढी बेरोजगार आहेत.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा आणखीन एक मुद्दा मांडायचा म्हणजे हे जे कॉलेजेस आहेत ना राजकारणी लोकांचे, ते मुळात बंद व्हायला पाहिजे.
हं.
भरमसाठ फी घेऊन तुम्ही बेरोजगारींची फॅक्टऱ्या तयार करताय.
हं.
वीस टक्के फक्त कोटा आहे जे शासनाचा आहे ना, तुम्हाला कंपन्यांमध्ये जॉब, ऐंशी टक्के मुलं कुठं, ती म्हशीसुद्धा राखू शकत नाहीत का तर आमच्याकडे डिग्री आहे, मग करणार काय?
हं, हं. हं.
त्यामुळं प्रॉपर अजेंडा पाहिजे. असं नाही की तुम्ही दीड हजार द्या, तो म्हणतो मी तीन हजार देतो, बरं कुठून देणार?
हं.
आमचेच पैसे घेऊन आम्हाला महसूल वाढवून आमचाच पैसा तुमच्यापर्यंत पोचतो, त्या पैशातून तुम्ही तुमचं तर भाकरी भाजताच, त्या पैशातून परत आम्हाला आमिष दाखवून तुम्ही आणि तेच पैसे फिरवता आमच्याकडे.
हं. हं, हं. हं.
एकट्या तरी महिलेने भाषणात काय म्हणलं, मेधाराणी आय म्हणजे प्र तिचं नाव काय माहिती नाही, ती म्हटली की आता जर तुम्ही आम्हाला मत नाही दिलं दीड हजाराचे तीन हजार वसूल करू, मग तुम्ही काय नेमकं काय सांगायचं आहे तुम्हाला?
हं. हं, हं. धमकाव धमकवतायत असं म्हणा.
हां, धमकीच का? हां, म्हणून आपल्याला काही राजकारण किंवा आताचं जो शासन आहे, आता सरकार आहे, आपल्या आपण तर पूर्णपणे नाखुश आहे.
हं, हं.
आणि आम्हाला पंधराशे पेक्षा सुद्धा आरक्षण पाहिजे आहे आम्हाला.
नाखुश आहे. हं.
आणि आरक्षण जे देणार आहेत आता ह्या हां
मराठ्यांचं आरक्षण.
हं.
ह्या सरकारचं तर आम्हाला काही बिलकुल हेच नाही आहे. त्याच्यामुळे विचार करायचा की आरक्षण जर आम्हाला दिलं नाही तर आमची आता बाजू कुठं असणार आहे त्या सरकारकडे.
ठीक.
कसं आहे,
मला तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न, आधी नाव सांगा.
कमल अ, डिगबन पवार.
बरं.
हां, कसं आहे,
आता हे जे फोडाफोडीचं राजकारण चालू आहे महाराष्ट्रात, तर तुम्ही आधीच्या पण निवडणुका बघितल्या असतील, आधीचा अनुभवला असेल, त्या त्या काळातलं आणि आजच्या काळातलं काय फरक जाणवतोय?
हां, हो हो हो. हं. फरक जाणवतो म्हणजे कसं, सरकार कोणाचं पण येऊ, पण शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, मेन मुद्दा आहे.
हं. हं.
आणि कसं शेतकऱ्याच्या मालाला भाव आला पाहिजे.
हं. बरं.
भाव एक तर काय आहे, शेतकऱ्याचा माल आला की भाव नसतो, भाव ढासळलेला असतो.
हं.
मग त्या शेतकऱ्याने काय करायचं?
हं.
आणि आज जर शेतकऱ्यांनी नाही जर शेती पिकवली तर तुम्ही काय खाणार?
हं.
हां, ही मेन महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं.
कसं आहे, कोरोनामध्ये आ- आता एवढं सरकार कुणाचं पण येऊ, आपलं हे महायुती येऊ अगर युती येऊ, कुठलं पण सरकार येऊ, त्याच्याशी देणं घेणं नाही.
हं. हं. हं.
पण कसं आहे, विकास झाला पाहिजे, विकास हा महत्त्वाचा आहे.
बरं.
हां, हे म म्हणजे हे मला असं वाटतं ना, विकास हा महत्त्वाचा आहे, कुणी पण येऊ द्या.
ठीक. हं, हं. बरं.
हां
आणि हे जे लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे देत आहेत त्याच्याबद्दल काय वाटतं?
हां, त्याच्याबद्दल काय आता
म्हणजे खरंच महिलांना गरज आहे का या पैशाची?
त्या गरज काय महिलांना, तसं कसं आहे, आता जी काय रानात महिला कामाला जातात ना, खुरपणाऱ्या महिला, त्या महिलांना काय वाटतं, जाऊ दे दीड हजार आले तेवढेच आपल्याला, म्हणजे ब- बिगर काम करता आले.
हं. हं, हं. हं.
पण जी काय आता हे म- ज्या महिलांना काय काम नाही, ज्या महिला काय करतच नाही त्या, मग त्यांना पण गरज आहे, त्यांना पण वाटतंय ना आपल्याला पण अं, म्हणजे पैसे आले त्याच्याबद्दल आपल्याला काय थोडं अं, बाबा फुकट आले.
हं. हं, हं. हं. हं.
आणि परत फिरून म्हणतात की तुमचं पैसे आम्ही रिटर्न माघारी घेऊ, रिटर्न आम्ही वसूल करू.
हं. हं. हां, हां.
म्हणजे कसं सरकार म्हणायचं, कुठलं सरकार म्हणायचं ह्याला?
होय, बहिणीकडनं परत पैसे घेणार होय.
आ बहिणीकडनं परत रिटर्न घ्यायचं. आ हुशार.
शासन पण असं हुशार आहे की शासनाला माहिती की पंधराशे रुपयाचा फायदा कुणाला होणार आहे, जे अशिक्षित आहे, ज्यांना शिक्षणाचं
हं.
हा, ज्याला काय
महत्त्व नाही त्यांनाच कळणार आहे ना.
हं, हं, हं.
त्यांनाच त्याची गरज आहे ना.
त्याच्यामुळे त्यांना काय दीड हजार दिले तर ती खुश, त्यांना काय कळतं हे सरकार चांगलं का ते सरकार चांगलं,
होय, ते सरकार कुणाला त्यांना काय
हं.
त्या उद्देशाने त्यांनी पंधराशे रुपये दिलेले.
करणारच नाही ना, त्यांना काय वाटतं दीड हजार आले की बस झालं.
पण अ, खरंच फरक पडेल का? म्हणजे पंधराशे रुपये दिले म्हणून तुम्ही तुमचं मत जे आहे ते बदलणार आहे का?
नाही नाही, पंधराशे घेणार, पण जे जे जो प्रगती करतो त्यालाच मत देणार.
हां. काय वाटतं? हं.
कारण जनता पण एवढी काही येडी नाहीये की दीड हजार घ्यायचेत पण आणि ज्याला द्यायचंय त्याला मतं पण ती देणार.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि राजकारण काय आता पहिल्यासारखं राहिलं नाहीये.
बरं. हं, हं.
पहिलं कसं एक कार्यकर्ता, त्याचे निष्ठावंत कार्यकर्ते असायचे
आणि कुणाला काय सांगायची गरज पण नाही.
हं, हं.
नेता.
हं, हं.
आता एका एका पक्षाचे दोन दोन पक्ष झालेत, फुटलेत सगळे दोन दोन.
हं, हं. हां, फुटून, फुटून.
म्हणजे जनतेने कुणाला मत द्यायचं, ह्याला द्यायचं की त्याला?
हां, हां.
हे ह्या वेळेस जर भाजपात असेल तर पुढच्या वर्षी राष्ट्रवादीत जातोय मत मताच्या वेळेस.
हं, हं. बरं.
त्यामुळे सगळं कन्फ्यूज आहे आणि सगळ्यांना एकच पाहिजे की काहीतरी सुधारणा पाहिजे सगळ्या ह्याच्यात, परिवर्तन.
हं, हं.
कारण आता दमलेत सगळे ह्या ह्याला वैतागलेत.
दमलेत. ठीक. वैतागलेत. ठीक आहे. काय वाटतंय तुम्हाला? काय नाव काय?
रोहिणी चंद्रकांत पवार.
पवार. काय वातावरण सध्याचं, निवडणूक आल्यात, वीस तारखेला मतदान, काय वाटतं याबद्दल? बरं, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले का नाही?
मिळाले,
मिळाले. काय केलं?
ठेवलेत की
ठेवलेत? अजून खरचले नाहीत का? साडेसात हजार मिळाले का? ठेवलेत.
मिळाले.
बरं.
अजून ठरवलं नाही आहे काय कसं खर्चायचं? <laughs> या की या पुढे या. काय नाव तर सांगा. काय आहे नाव?
संगीता सोपान बागल.
बर, इथंच राहता काय?
हां, इथंच.
काय मुलं किती?
दोन मुली आणि एक मुलगा आहे.
बर, शिक्षण?
नववी.
छोटी येते काय?
हां.
बर, काय मग कसं वाटतंय? काय अजून ठरलं नाही?
ठरलं नाही आणि विचार चालू आहे.
आता दोन दिवसात विचार करणार आहे काय?
जो आपल्याला चांगला उमेदवार वाटेल त्याला आपल्या मनाने जी इच्छा होईल ते त्याला मत देणार.
बर. काय वाटतं तुम्हाला महिलांचे जे प्रश्न आहेत, म्हणजे आता बदलापूरचं प्रकरण असेल किंवा तिथं अ, बाहेर अ, जे प्रकरणं झाली, रेप केसेस असतील, काय वाटतं त्याच्याकडे बघताना?
मला असं वाटतं की आधी महिलांची सुरक्षा हा मेन विषय आहे.
हं. बरं.
तुम्ही कितीही लाडकी बहीण योजना द्या, तुम्ही कोणत्याही योजना आणा, पण महिला आज सुरक्षित नाही आहे.
हं.
फक्त तुम्ही महिला दिन साजरा करताय त्या दिवशीच फक्त, पण महिला सुरक्षित नाही आहेत ना.
हं. हं.
त्याच्यावर ठाम निर्णय घेतला पाहिजे आणि जो जो चांगला विकास करेल त्यालाच लोक मत देणार. कारण आजकाल लोक मोबाईलमुळं खूप हुशार झालेत, कोणीही अडाणी राहिलं नाही आणि धडधडीत बोलून टाकतात की आम्ही असं असं मत देणार आहे.
हं. बरं. हं, हं, हं. काय महिलांच्या सुरक्षेचं म्हणजे आज आपण अ, एवढ्या पुढं आलोय, डिजिटलायझेशनचं आहे सगळं, पण तरीसुद्धा रात्री दहा वाजता आपली हिंमत होत नाही बाहेर पडायची.
दहा वाजता काय, आठ वाजता पण जायची हिंमत होत नाही, हो जायची हिंमत होत नाही.
काय वाटतं तिच्या? आठ वाजता पण काय
आठ कसं आहे बाहेर कसं बदलल म्हणजे कसं आता बदलायलाच पाहिजे, कारण हे आपल्या हातात आहे ना बदलायचं.
काय चित्र कसं बदललं वा? हं. हं, हं.
आपण ठरवायला पाहिजे हे कसं बदलायचं, काय बदलायचं ते.
हं, हं.
हो. आणि त्यांना शिक्षा म्हणजे जाग्याला शिक्षा झाली तरच पुढं म्हणजे अशी गुन्हे करणार नाहीत ना. आणि त्याला जर मोकळा सोडून दिला तर परत अजून दुसरी गुन्हे करायला रिकामेच झाले ना.
हं.
म्हणून ते कसं महिलांची सुरक्षा ही मेन महत्त्वाचा मुद्दा आहे. हां.
काय आजी गुडघे दुखते तर काय? हा बसलाय?
हो.
काय आहे नाव?
सिंधू सोपान बागल.
काय काय कळतंय का निवडणुकीचं राजकारणातलं?
नाही काय.
इंटरेस्ट नाही? इंटरेस्ट नाही?
आहे की, आहे की.
मग मतदान कसं करायचं? घरी सांगतील त्याला?
नाही नाही, आपल्या मनाने
नाही नाही.
आपल्या मनानं.
करायचं. हां, मग काय तर.
बर. काय मुलं काय करतील?
लहान आहेत आमच्या मुलं.
लहान?
हां, शाळेत जाते.
बर. काय तुम्हाला काय वाटतं? काय नाव आहे?
सुनीता रमेश माळी.
हं,
आत्ता आपण खूप प्रकरणं बघितली, त्यामध्ये अगदी पाच वर्षाच्या मुलीपासून साठ वर्षाच्या आजीबाईपर्यंत सगळ्यांची सुरक्षितता महत्त्वाची आहे.
हं. हं. हं.
आणि ह्या घटना झाल्या किंवा सुशिक्षित मुली असू, डॉक्टर इंजिनियर असू, त्याही सुरक्षित नाही आहेत.
हं. हं.
मग त्यांची सुरक्षितता पाहिजे.
हं.
आणि हे दीड हजार देऊन काही बरोबर नाही आहे केलं.
हं.
मग इतके महागाई खूप वाढवली. तेलाचा ड तेल असेल, काही पण कुठल्याही वस्तूंची
हं.
त्याचे दर खूप वाढवलेत.
हं, हं.
कुठलेही गृहोपयोगी वस्तूंचे दर खूप वाढवलेत.
हां.
त्यामुळे ह्या दीड हजार आणि त्या वस्तूंचा दर याचा कुठेच मेळ लागत नाही.
हं.
त्यामुळे त्या दीड हजाराचा काही उपयोग नाही. त्यापेक्षा वस्तूंचे दर कमी करावे.
हं.
पहिला जो रेट होता तो ठेवावा.
हं, हं.
आणि मुलींची म्हणजे लहान मुलींपासून साठ वर्षाच्या आजीबाईंपर्यंत सर्वांची सुरक्षितता महत्त्वाची आहे. हो.
जेव्हा कधी अशी प्रकरणं जी आहेत तर समोर येतात, तर पुष्कळदा असं महिलांनाच ब्लेम केलं जातं, की तिने कपडे जे आहेत ते लहान घातले होते, छोटे घातले होते. काय पॉइंट ऑफ व्ह्यू जो आहे तो कधी बदलणार आहे आपल्या समाजाचा? काय वाटतं त्याच्याबद्दल?
बदल नाही, हा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, बायकांनी कपडे कुठले घालावे आता पुरुषांनीच ठरवलं पाहिजे आहे की नाही. मग आता काय हाफ कपडे घातले तरी नावं ठेवतातच की.
हं, हं. हं, हं.
हां, त्याच्यावरून की बायका म्हणजे पुरुषांना हे करते, एन्करेज करतात की बाबा हे असं करावं म्हणून तुम्ही असं घालता, असं दोष बायकांना दिला जातो.
हं. हं.
हे खरंच आहे ते.
काय वाटतं ह्याच्याबद्दल काय वाटतं?
पहिलं म्हणजे आपल्या मुलांना स्वतः म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन मुलांचा आपल्या बदलत गेला तरच ते हे होणार आहे.
हं. हं.
म्हणजे आपल्या घरापासून सुरुवात करावी.
हां, अधिक
हं.
हं, आपल्या मुलांना संस्कार पाहिजेत की मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे.
हां, कसं आहे
हां, आणि
असं नाही, आपल्या जर घराचा जर स- संस्कार चांगले असले तर पण समोरून येणारा तो कसा येतो तो आपल्याला कसं माहीत पडणार? हां, म्हणून आपल्या घरात संस्कार चांगले आपण देतो, मुलीला देतो, मुलांना देतो, पण समोरचा कसा येईल?
म्हणून प्रत्येक आईचं काम आहे. हां, हो.
आता आपण जर एखादी मुलगी आपण गाडीवर पाठवली, पण समोरून कसा येतो ते आपल्याला कळतं का? आपली मुलगी चांगली जाते, मस्त व्यवस्थित जाते किंवा चांगली जाते, एका आपल्या आपल्या साईडनं जाते, पण समोरून येणारा नीट येणार नाही ना, तो कट मारून जाणार, तिला टच करणार.
म्हणजे आपण आपल्या
हां,
काय वाटतंय तुम्हाला?
मुलांना शिकवलं तर ते
पण असे सगळे असे नसतात ना.
काय नाही, मुली तर सुरक्षित नाही नाही
कुठे इथं पंढरपूर मंगळवेढ्यातच आहे ना मतदान का दुसरीकडे?
इथंच आहे पंढरपूरमध्ये.
इथंच.
हो,
काय उमेदवार कोण कोण आहेत माहिती आहे?
कोणी काय असे नाही, जो चांगलं प्रगती करेल त्याला मत मिळेल. आणि काय नाही, दीड हजार आणि तीन हजार देऊन काही फायदा नाही.
अ, आता? नाही.
आता न्यूजमध्ये दाखवत आहेत किती जे बॅगा पकडले त्यामध्ये किती पैसे निघाले.
हं. हं. हं.
असे पैसे वाटण्यापेक्षा तुम्ही काहीतरी निर्माण म्हणजे काहीतरी प्रगती करा ना.
हं, हं.
एवढं करताय तुम्ही तर ते पैसे असे फुकट ते काय सरकारलाच जाणार आहेत, तुम्हालाच तुमचे पैसे परत. आणि आपल्याला पण दीड हजार ते आपले आपलेच पैसे आपल्याला मिळाले, त्यामुळे त्यांची काहीच प्रगती नाही त्यांनी दाखवली नाही आहे.
हं. हं, हं. हं, हं.
आता जस्ट आता जशी प्रगती आपल्याला वाटते तशी जो करेल त्याला आपलं मत जाईल.
जाईल.
आणि बदलापूरविषयी आम्ही बोलू शकतो का?
तर
आता ते बदलापूरचं प्रकरण झालं त्यावेळेस ते दाबलं गेलं, त्याचा एन्काउंटर केला का, तर ते मोठं त्याच्यात कुणाचा तरी हात असणार.
हं. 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 हं.
इन्व्हॉल्व असल्याशिवाय नाही.
हं, हं.
हां, त्याशिवाय मग कसं तुम्ही मग तुमच्या सरकारचा काय उपयोग आहे ना, म्हणजे त्या सरकारचंच हे झालं ना आता हे, मग कसा विश्वास ठेवायचा ह्या सरकारवर?
हं, हं, हं.
त्याच्यामुळं हे सरकार काय ह्यावेळेस येणार नाही.
मग एन्काउंटर केलं ते चांगलं वाटलं नाही का तुम्हाला म्हणजे?
नाही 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 पण तो तो हा तो गुन्हेगारच नव्हता ना, त्याच्यामुळे त्याचा एन्काउंटर
हं, हं.
मेन जो आहे तिथपर्यंत पोहोचायला पाहिजे ना.
केलेला आहे असं आहे.
जे मध्ये जो करतोय तो गेला कोर्टप्रमाणे, कायद्याप्रमाणे जायला पाहिजे
हं. म्हणजे अ, कोर्टप्रमाणे जायला पाहिजे होतं, कायद्याप्रमाणे.
म्हणजे ह्यावरून लक्षात आलं की तो गुन्हेगारच नव्हता, हे
पोलिसांनी.
हं.
या प्रत्येकाच्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे.
आलेलं आहे.
त्यांनी किती पण दाबू द्या प्रकरण, पण एवढं काही जनता वेडी नाहीये.
हं.
हम्म.
कारण असं कधीच होत नाही ना की
ते जॉब कोण-कोण करते इथं? जॉबवाले?
मी नाही, सगळे करतो.
सगळ्या जणी गृहिणी आहेत.
सगळ्या गृहिणी आहेत.
हां, आणि तुझं thank you बरं का की तू सगळ्यांना बोलतं केलंय, कारण की आमची मत विचारायला कोणी येणार आहे का?
गृहिणी आहेत. हं. हं.
कोणीच नाही. आणि
मात्र इक्वल आहे, तुमच्या मताची पण तेवढीच किंमत आहे आणि तुमच्या मतासाठीच ही योजना वगैरे सगळ्या चालू झाल्या.
<laughs> नाही नाही पण हे नाही बरं का, योजना काय पटण्यासारख्या नाहीत. तुम्ही ही योजना दोन हजार चौदाला का चालू केली नाही?
हं, हं.
तुमच्याकडं खातं आलं म्हणजे तुमचा सरकार ज्यावेळेस एस्टॅब्लिश झाला, ज्यावेळेस तुम्ही स्थापित झाला, त्यावेळेस तुम्ही का केलं नाही? बरं ठीक आहे, उद्धव ठाकरेंचं असू देत किंवा तो सरकार एक अडीच वर्ष चालला असेल, त्याच्यानंतर का आले नाही?
हं.
आत्ताच का आली ही योजना?
हं, हं, हं.
ह्या ज्या तुम्ही महिलांचं म्हणताय ना, ह्या योजना आत्ताच का यायला लागलेत? मग तुम्ही काय करताय माहिती आहे का, जे स्वावलंबन आहे ना त्याचं पूर्ण खच्चीकरण करताय.
हं. हं.
बायका खुरपायला जात नाहीत म्हणून असं कानावर येतंय ना, बायका म्हणतात की दोन रुपयानं गहू तांदूळ मिळतंय, आता तर तेल डाळी मिळणार, भाज्या कुठं कुठं तर ऐकण्यात आलंय भाज्या आणि फळं पण देणार आहेत.
हं, हं. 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 बरं.
मग ते सगळं तुम्हाला घर बसल्या मिळत असेल तर तुम्ही जाणार का कामाला?
हं, हं.
नाही.
लोकांना मजूर मिळणार
हां,
हो, शेतीला
कामाला शेतीला. हा
शेतीला.
शेतीसाठी मजूर मिळेना झाले दीड
हां,
मिळणार हो, दीड
हजारामुळं.
हं.
हजारामध्ये
त्यांना न काही काम करता दीड हजार मिळतात, त्यामुळे त्यांना पैसे कमवायला जायची गरजच नाही आहे.
गरजच पडत नाही.
आणि यात शेतकऱ्यांचं नुकसान आहे बरं का. एकतर तुम्ही हमी भाव देत नाही, आणि एकटा शेतकरी त्याच्या आठ दहा एकरात राबू शकतो का?
हं, हं. नाही.
मग तो ते परत आणि पडीक पडणार जमीन.
हं.
म्हणजे सगळं एकूण एक चक्रबक्की, तू सायकल कसं फिरणार ह्या दीड हजाराच्या भोवती?
हं.
दीड हजार म्हणजे फक्त एका महिलेपुरते एक दोन तीन साड्या जर झाल्या तर तिचं घर भागणार आहे का ते?
हं. हं.
नाही. ती काही घरापुरतं वापरणार आहे का?
हं.
नाही. मला दीड हजार आलेत, माझ्या भावानं हक्कानं मला दीड हजार दिलेत.
हं.
हा हक्काचा भाऊ इतके दिवस कुठं होता? महिलांच्या सुरक्षिततेसाठी सगळ्यात मोठा तो प्रश्न आहे.
बरं.
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोन हजार चौदापासून तुम्ही सरकारमध्ये आहेत.
हं.
मला काय वाटतं माहीत आहे, तोच तो सरकार नको आहे, प्रत्येकाला पाच वर्ष चान्स मिळायला पाहिजे.
हं, हं. बरं.
असं करून लोकशाही जाईल आणि हुकुमशाही येईल.
हं.
एकच जर सरकार आला नक्कीच हुकुमशाही.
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 हां, तर हिटलर सुद्धा मागे पडेल ह्यांच्या पुढे.
पडेल.
हां, तोही वरून बघेल, अरे अरे माझ्यापेक्षा सुद्धा नालायक लोक आहेत तिथं. मला हिटलर हे जी एक शिवी होती ती सुद्धा ह्यांच्या पुढे फिकी पडेल.
हं.
अजून जर ही सरकार जर आणखीन पाच वर्ष आला, हुकुमशाही it's obvious, याच्या याला बदलणारच नाही कुणीच.
हं. हं.
मग परत शरद पवार जन्माला येणार नाहीत किंवा कुणीही असू देत, यात बदल होणार नाही, परिवर्तन होणार नाही.
हं.
ह्यांची जर हुकुमशाही ह्यांच्या हातात जर गेली.
पण परिवर्तन जर म्हणत असाल तर आता समोर महाविकास आघाडी आहे. काय वाटतंय आता महाविकास आघाडीतच बिघाडी झाल्याचं चित्र आहे पंढरपूर मंगळवेढ्यात. दोन उमेदवार आहेत, भगीरथ भालके आहेत आणि त्या अनिल सावंत आहेत.
दोन हो आणि आणि सावंत हो त्यांच्याबद्दल
काय वाटतंय त्याचं? काय म्हणताय? चुकून झालंय ते. चुकून झाले.
आता चुकून झालंय म्हणताय, नेमकं मत कुणाला द्यायचं?
कुणाकडे झाली चूक?
एकाच्या लक्षात आलं ना की थोडा वेळ थांबावं, आपल्याला वरून मिळणार आहे ते.
हा. मग काय केली काय?
नाही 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 तसं नाही झालेलं.
सांगा सांग, काय वाटतं तू?
मला नाही ह्याच्यावर बोलायचं.
का हो?
नाही, पक्ष बदलतोय ना.
पक्ष बदलतोय. हा, कारण कसं आहे, मला कोणावर टीका करायची नाही, कारण आता जास्त मोठं म्हणजे कसं आपल्याला बोलायचं नाही.
मग काय वाटतं तुम्हाला, हवा कोणाची वाटते? बर बर बर
हे चुकून झालं हे म्हणतात, पण चुकून नाही झालेलं.
बरं, आजी हुशार आहेत पण सांगत नाहीयेत कॅमेरा समोर.
आयडिया आहे की आम्हाला ते लोकांना हे करायचंय ना, इकडची मतं इकडे घ्यायची, त्याच्यामुळे तिकडे जास्त जाऊ द्यायची नाहीत, म्हणून आम्ही हे दोन मेंबर उभा केलेले आहेत.
हं. असं आहे का? आणि मग तर खाल्ली ह्यांनी आणि तिकडे जादा गेली तर मग काय करायचं?
नाही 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 त्याची गॅरंटी नाही.
तसं होणार नाही. ठीक आहे, ठीक. तर अ, ह्या काही प्रातिनिधिक स्वरूपाच्या आपण महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या स्पेशली, आणि महिला असो किंवा पुरुष असो प्रत्येकाचं मत जे आहे त्याला तेवढीच किंमत आहे, त्यामुळे यांचं जे मत आहे त्यालासुद्धा तितकीच इम्पॉर्टन्स आहे, हे लक्षात घेणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. अर्थातच गृहिणी आहेत सगळ्या, पण जे मुद्दे तुम्ही मांडले अर्थातच ते खूप एस्टॉनिशिंग होतं की घरी बसूनसुद्धा बायका इतक्या सजग आहेत, त्यांचे जे कर्तव्य आहे त्याच्याबद्दल इतक्या जागरूक आहेत. अर्थातच तुम्ही वीस तारखेला मतदान करणार आहे तेव्हा खूप विचार करून करणार आहे. आजी तुम्ही पण. <laughs> तर अ,
पूजा, कसं होतं माहिती आहे, आधीचं पण राजकारण आपण पाहिलेलं आहे.
हम्म,
ज्यावेळेस काँग्रेसचा काळ होता, हां, काँग्रेस ना इतकं काही वाईट केलं नाही बरं का, खरं सांगते.
हम्म,
आणि विशेष म्हणजे फोडाफोडीचं राजकारण अजिबात नव्हतं.
पण सुरुवात त्यांनी केल्यामुळे चांगलं झालंय ना, सुरुवात
हां
हम्म,
त्यांची आहे.
हां आणि तू मोबाईल असू देत किंवा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी असू दे, राजीव गांधीच्या काळात आपल्याकडे आलेला
ज्यावेळेस काँग्रेसचं राज्य होतं,
हम्म,
आहे.
ते नव्हते,
मग तुम्ही त्या जे बेस आहे ना त्याला तुम्ही मोडू शकत नाही.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यावेळेस फोडाफोडीचं आणि घरातलं राजकारण नव्हतं, आता घरातलं सुद्धा चव्हाट्यावर यायला लागलंय. त्यामुळं असलं घाणेरडं राजकारण.
काय वाटतंय हो ते अजित पवार पवारांना शरद पवारांना सोडून गेले त्याबद्दल काय वाटतंय? अजित पवार हो शरद पवारांना सोडून गेले, वरचा मुद्दा आणलाय तुमच्यासाठी, तुम्ही इथलं बोला नाही.
आता वरचा मधला आणलाय आमच्यासाठी, पण त्यांच्याच घरात एकी नाही. एक तर मेन महत्वाचं, खाली कशी राहील सांगा मला.
नाही की नाही. हम्म.
खाली पण इथं फोडाफोडीचं राजकारण चालू झालं ना, कारण वरच झालं म्हणून खाली चालू. हां हां आता काय भाऊजाई विरुद्ध नन ननंद विरुद्ध जाऊ पुतणी, ही घरातल्या घरात हे घरातल्या घरात राजकारण, ह्याने फोडाफोडी केली ना, मग खालचे कशाला ग बसतात खालचे?
हम्म. कसं बघताय राजकारणाकडे, कसं बघताय?
कसं चांगलं बघते, काय झालं बघायला.
काय वाटतंय तुम्हाला फोडाफोडीच्या राजकारणाबद्दल काय वाटतंय?
आता काय नाही.
नाही बोलायचं, कमेंट करायची काय तुम्हाला?
नाही काय.
ठीक. तर अशा पद्धतीच्या ज्या प्रतिक्रिया आपण घेतल्यात, तर अ, हा सेगमेंट खूप विशेष होता माझ्यासाठी सुद्धा. जेव्हा जेव्हा मी गावात जाते वेगवेगळी मतं येत असतात, पण ही मतं सुद्धा तितक्याच महत्त्वाची आहेत हे मला तरी वाटतं. तर अशाच प्रकारचे ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी पाहत रहा ए बी मराठी न्यूज.